हॅलो वैष्णवी, नमस्कार. हाय, काय चालू आहे तुझं? हाय. जेवण झालं का? हो, माझं झालं. का तुझं झालं का? हाय. आराम सुरू आहे. हो का? आराम सुरू आहे का? मी थोडं म्हटलं मशीनकडे लक्ष द्यावं, म्हणजे खूप दिवस झाले ना आता बंद पडलेली ना ती, तर थोडंसं तिला तेल वगैरे टाकत होते. जॉबला जात नाही का? नाही ग, आता मला कंटाळा येतोय आणि काम बघू उद्या, एक दोन दिवसात उद्या पेमेंट आणायचं आहे, काय होतं तर बघू आता. सांगितलं आली मी तशी आज कामाला जाऊन, म्हणजे कामाला नव्हते गेले मी, पे म्हणजे पे म्हणजे आपला पगार घ्यायला गेली होती. सर म्हणे मग तुम्ही उद्या या म्हणे, मग आता उद्या आणायचं आहे पेमेंट जाऊन, बघू काय होतं.
किती रुपये आहेत? अ
पाच एक हजार असतील, किती असणार?
काय काय काय?
पाच एक हजार,
सात हजार होते ना?
पाच रे चार पाच हजार निघतील. वीस दिवस तर भरले, वीस बावीस दिवस.
तर सात होते.
हाय, हॅलो, तू कुठे गेलो? नमस्ते वैशू, तुझं झालं का ग जेवण?
ऐ
हम्म.
काय नाही.
हॅलो. हो झालं का? ओके. माझं पण झालेलंच आहे जेवण. मी आता बसली तर आवरते मशीनचं बघत. पिल्लू मला एक काडी दे ना पिल्लू, हरवली बघ ती गाडी.
दिली नाही मी.
हाय रुद्र कसा आहे?
मग ती हरवली ही काय?
मस्त आहे का तो? ए कुणाल दे ना.
ही तर.
पलीकडून ये बरं. प इकडून ये ना. तिकून ये तिकून. हॅलो करता मावशीला.
हॅलो मावशी.
हाय.
हॅलो हाय.
मी रुद्र.
मी रुद्र. मानव है.
कुणाल.
कुणाल.
दोन नाव आहे तुला.
हा दोन नाव आहे मला.
हो का?
हा.
कसं बोलतो बघ. हा हो.
ओय बाबा.
ए तुझं काय चालू आहे? तुझं काय म्हणतं जॉब जॉब वगैरे? अगं आणि लेटही भरपूर दुपारी झाला आहे, हुशार झाला आहे. अगं आणि वेळ खूप होतो तिथे, भरपूर वेळ होतो. डायरेक्ट मला त्या उशिरा यायचं म्हटलं नाही का चिडचिड होते ग, काय करणार. त्याच्यामुळं मग दरसक मी नाही करत जॉब. हो ना. हा तेच म्हटलं, एकदा मागं बोलली होती ना बघू, पण मग बरं आहे घरी पण आहे तर म्हणलं तुझी काहीतरी करणार आहे ऑनलाईन असं. ऑनलाईन करणार होती ना तू काय काहीतरी? मला वाटलं करते काय काय माहिती म्हटलं.
घे घे घे.
सानूच्या आईला भेटली का ग तू? एक्झाम आहे माझी. हो का? एक्झाम चालू आहे का? हा तू पे पेपरचं पण करते ना आता काहीतरी. लय हार झाली ती मशीन. एक पॅन्डल तिचं पडत नव्हतं, एवढी जड झाली होती. एक्झाम आहे ना, चांगला अभ्यास कर, ऑल the best तुला. आज तुला म्हणजे ते माझी लाईव्ह कशी भेटली ग? म्हणजे भेटली का तुला हे आलं माझं नोटिफिकेशन? ऑल the best म्हटलं तुला अभ्यासासाठी. एक्झाम करणं पण अभ्यास करणं पण महत्वाचं आहे ना. परत जॉब नोटिफिकेशन पडली.
त्यांना असं आहे त्यांना.
हो का? हा असं कधी कधी नो नोटिफिकेशन पडतं, कधी कधी पडत नाही. आणि आता भरपूर दिवस झाले ना, तीन एक महिने झाले मी जॉब चॅनलवरती कामच करत नाहीये, कारण की जॉब माझा जॉबच चालू आहे. पिलू काढी घे ना, नाही त्या काही पिन वगैरे.
ए इथं पिन आहे बघ कुणा, ही पिन घेऊन ती.
काय? कुठे?
Thank you.
का ही इथं
सुई हा घे, सुई घे, सुई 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 घे ना, सुई घे रे.
पिन आहे. पिन आहे.
ही इथं वरती कॅलेंडरला.
सुई कुठे आता?
All the best. हाय सगळ्यांना नमस्कार. हॅलो. थोडंसं मशीन साफ करायची आहे. करा तुम्ही पण आराम. हो माझं काय आता आरामच आहे, घरी असते म्हटल्यावर आरामच राहतो माझा. या काय मशीन भरपूर खराब झालं ना, बघितलंच नाही मशीनकडे. तर okay, good night, bye bye, sweet dream. Kunal तिथून खुर्ची काढ बरं एकदा. कुणाल
काय क- काढू?
एकदा खुर्ची काढ ना तिथून, इथून खुर्ची काढ.
कुठे?
बाय.